एक निवडणूक आयोग सशक्त असला पाहिजे, त्याच्या अंगामध्ये निवडणुका घेण्याचं बळ असलं पाहिजे आणि तो पारदर्शी असला पाहिजे. अशा पद्धतीची व्यवस्था या देशामध्ये तयार करणं, निर्माण करणं आणि आता Maharashtra मध्ये ज्याही पद्धतीने यांनी मताची चोरी केली आणि त्यामध्ये जिंकणारे पराभूत केले आणि पराभूत जिंकवून टाकले, म्हणजे जे दहा पाच हजारांना पराभूत होणारे होते ते लाखाच्या फरकाने आले आणि जे लाखाच्या फरकाने माझ्यासारखे निवडून येणार होते ते बरेचसे पराभूत झाले, माझ्यासारखे काटावर आले. आणि म्हणून या Delhi मध्ये सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन आम्ही पुढचं धोरण ठरवू. उद्या निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना आम्ही भेटणार आहे आणि पंचवीस तारखेला जंतर मंतरवरती त्या ठिकाणी एक दिवस आम्ही सत्याग्रह करू. आज पहिली भेट आहे. काय घडलं Maharashtra मध्ये त्याचा डाटा मी संजय राऊत साहेबांना दिलेला आहे.
पंचवीस तारखेच्या आंदोलनात कोण कोण असणार आहे सोबत तुमच्या?
गानोरे गावात एक मिनिट.
पंचवीस तारखेच्या आंदोलनात कोण कोण सोबत असणार आहे?
नाही, आता चर्चा होईल, दोन तीन दिवस आहे Delhi मध्ये. सगळ्यांशी भेटल्यानंतर आमची कॉन्स्टिट्यूशन क्लबला प्रेस होईल, त्यामध्ये आम्ही ते जाहीर करू कोण कोण बसणार आहेत. आणि कुणी नाही बसला तरी मी तीन लाख लोकांचा प्रतिनिधी आहे, मी बसलो म्हणजे तीन लाख लोक बसले असं समजून चालायचं.
एक गावानंतर दुसरं गाव हात वरती करून वोटिंग सिनॅरिओ करतोय.
rahulgandhi ची भेट घेणार आहात का तुम्ही? राहुल गांधींची अ, चर्चा होती.
गानोरे गावात आता आपण हात वर करून वोटिंग झालंय, नेमकं त्याचे थोडे डिटेल्स आणि काय झालेलं?
नाही, धानोरे गावामध्ये त्या लोकांचा असा असंतोष होता की आमच्या गावामधून पन्नास मतं सुद्धा जायला नाही पाहिजे आणि जाणारी नाही. सगळ्या गावानं ग्रामसभा बोलवली आणि त्या ग्रामसभेमध्ये सगळ्या सहाशे महिला, सहाशे पुरुष असे बाराशे सहा लोकांनी हात वर करून मतदान घेतलं. मला त्या ठिकाणी नऊशे मतदान दाखवण्यात आलं होतं. मग आमची तीनशे मतं या गावामधून गेली कशी, हा प्रश्न त्या गावकऱ्यांना होता. म्हणून त्यांनी ग्रामसभा घेऊन त्या ठिकाणी वोटिंग केलं. आणि असं सगळ्या गावामध्ये, Maharashtra तल्या सगळ्या गावामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये तर लोकांना हे असं झालं कसं, म्हणजे ते बॉम्ब फटल्यासारखा अवस्था आहे. म्हणूनच मी याचा शोध घेणं, त्याच्या मुळाशी म्हणजे मुळ्याच्याही खाली जाणं आणि या पुढच्या काळामध्ये कधीही ईव्हीएमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला मताची चोरी करू द्यायची नाही, हा विडा उचललेला आहे.